Audio Jungle.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मन हेलावून टाकणारी हृदयद्रावक घटना. दोन विचित्र अपघातात 3 जण मृत्यू, दोघे जबर जखमी. ॲम्ब्युलन्सला धडक देणारा तलाठ्याचे दवाखान्यातून पलायन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील सरस्वती नदीच्या पुलावर पारगावातील 3 तरुणांची दुचाकी घसरून अपघात झाला. त्यामध्ये एक जणांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जणांचा दवाखान्यात उपचार घेत असताना मृत्यू झाला. समजलेले सविस्तर वृत्त असे की पिंटू उर्फ लक्ष्मण नारायण भेसर वय 42, गणेश छगन वाकळे वय 28 व विकास दादासाहेब वाकळे वय 22 हे बुलेट दुचाकीवर नगरच्या दिशेने जात असताना पाऊस सुरू असल्यानं सरस्वती नदीच्या पुलावर दुचाकी घसरून हा अपघात घडला. यामध्ये एक जण जागीच मयत झाला व 2 जणांना जबर दुखापत झाल्यानं 108ला फोन करण्यात आला. 108 आली असता 2 जखमी तरुणांना घेऊन ॲम्ब्युलन्स श्रीगोंद्याकडे रवाना झाली. मात्र एक मयत असल्यानं श्रीगोंदा येथील अक्षय गायकवाड यांची खाजगी ॲम्ब्युलन्स बोलवण्यात आली. ही ॲम्ब्युलन्स शव घेऊन श्रीगोंद्याकडे येताना स्वामी विवेकानंद हॉस्पिटलजवळ श्रीगोंद्याकडून जाणारी राजापूर म्हसे गावचे तलाठी मोरे यांची MH 39 J 9252 ही चारचाकी गाडीनं ॲम्ब्युलन्सला जोराची धडक दिली. धडक इतकी भयानक होती की तो आवाज ऐकून 100 ते 150 जण परिसरातून जमा झाले. अपघातग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी अक्षरशः ट्रॅक्टरची मदत यावेळी घ्यावी लागली. ॲम्ब्युलन्समधील चालक अक्षय गायकवाड व पारगावमधील तुषार रामदास भेसर यातील एक जण नगर येथे तर एक दौंड येथे उपचार घेत आहेत. महसूलचे तलाठी मोरे हे मद्यधुंद असल्याचे समजते. मांडवगण रोडवरील पाटील हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती करण्यात आलं होतं, परंतु या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्यांना त्यांच्या साथीदारांनी काहीच वेळात दुसरीकडे हलवल्याचं उपस्थितांनी सांगितलं. या संदर्भामध्ये प्रत्यक्षदर्शी सरपंचपदी माऊली हिरवे यांनी दक्ष टाइम्सला माहिती दिली.
आज संध्याकाळी 9:30च्या दरम्यान बाहेर थोडा रिमझिम पाऊस चालू होता आणि मी कार्यालयामध्ये बसलेलो होतो आणि थोडासा जोरात मोठ्याने गाडीचा आवाज आला. मी विचारत होतो वर तिकडून एक जण पळपळ आला की मोटरसायकलवर तिघंजण आहेत आणि ती पडलेली आहे. तर आम्ही सर्वजण पडलेल्या लडकत पंपावरून एक 7, 8, 10 मुलं आणि इकडनं आम्ही गेलो. असं पाहिले असता तर मोटरसायकल रोडवर पडलेली होती आणि तिन्ही जे युवक आहेत ते गावातले आहेत, दोन वाकळेंचे आणि एक बेसर म्हणून आमच्या गावातलेच तिन्ही मुलं आहेत. तर मी अर्जंट तिथून 108ला फोन केला आणि पोलीस स्टेशनलाही फोन केला साखरेदादांना आणि त्वरित ॲम्ब्युलन्स आली आणि दोन पेशंट जे होते तर ते दोन त्याच्या अगोदरच आम्ही एका खाजगी गाडीमध्ये पुढं हे केले होते. ॲम्ब्युलन्स आली तरी एक जण जागेवरच तो हालचाल करत नव्हता. तर गावातील स्थानिक मडके डॉक्टर, ज्ञानदेव मडके डॉक्टर आले आणि त्यांनी ते सांगितलं की तो एक्सपायर झालेला आहे. मग ॲम्ब्युलन्स बोलावली. ॲम्ब्युलन्स बोलावली असता ॲम्ब्युलन्सवाले म्हटले की बुवा आता ते पेशंट हे नेता येत नाही, आम्ही म्हणजे एक्सपायर पेशंट घेत नाही. मग दुसरी गाडी बोलावली श्रीगोंद्याहून. श्रीगोंद्याहून अक्षय मला वाटतं गायकवाड म्हणून कोणतरी आहे, ते आले. त्यांच्या गाडीमध्ये ते एक्सपायर झालेली डेड बॉडी टाकली. त्याच्यासोबत ज्या बेसर म्हणून मुलगा गेलेला आहे त्याच्याच नातेवाईक तेच नाही, तर ते त्याच्याबरोबर बसून दिलं आम्ही, वत्सल तू आम्ही येतो बरोबर. ते घेऊन येत असतानाच इकडं गावाच्या श्रीगोंद्याच्या साईडला पोलीस हॉस्पिटलजवळ त्या ॲम्ब्युलन्सचा बी ॲक्सिडेंट झाला आणि ॲम्ब्युलन्समध्ये असणारा आमचा तो बेसर आणि त्या ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर ते गुंतले, म्हणजे असं पूर्ण एकत्र फिट झाले. तर एक 100-200 कार्यकर्ते गावातले सर्व तरुण एकत्र येऊन सर्वांनी अगदी शर्तीचे प्रयत्न करून अर्धा तास आतबून ते दोन्ही जे आतमध्ये अडकलेले होते त्यांना मोकळे करून इथं पाटील हॉस्पिटलला आणलं तर ते पायामध्ये फ्रॅक्चर आहेत असं आता, आणि त्याला एकाला आता नगरला हलवलं आणि एकचं उपचार चालू आहे.
या संदर्भामध्ये संतोष अप्पा पवार यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला अपघाताची खबर दिली. पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kanhare हे करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.